हां, आता मीनेच्या चंद्राच्या बाबत काय काय होतं तेही बघायला पाहिजे आपल्याला. सूर्यमालिकेतील सर्वात शेवटची रास, म्हणजे अनुदित भागाचा शेवट जिथं होतो तिथं मीन रास जन्म घेते आधी. तर मीन रास बेसिकली गबाळी रास आहे. गबाळी रास म्हणण्याचा असं की असं फार नीट नेटकं राहणं, खूप लॅविशली स्वतःला प्रेझेंट करणं ते हे या राशीला जमत नाही. तशी ही रास स्थूल आहे थोडीशी. तुम्ही जर मीनेची व्यक्ती बघाल ना तर ती अशी अंगापिंडाने भरलेली असते, स्त्री असो पुरुष असो, थोडीशी स्थूलत्वाकडं झुकणारी ही रास आहे. महत्त्वाचं म्हणजे या राशीला डिसिजन मेकिंग नाही आहे, खूप कमी आहे डिसिजन मेकिंग. द्विस्वभाव रास आहे, त्यामुळे गोंधळलेली कायम असते. चार्ली चॅपलिनची तुम्ही काय जर बघित असाल कथा तर त्यातल्या चार्ली जे हे करत असतो ना तो मीनेचं प्रतीक जास्त होऊ शकतो बघ. म्हणजे स्वतःचीच टोपी स्वतःलाच घालताना विसरणं किंवा स्वतःचीच हॅट अशी ह्याच्यावर टांगून फिरवून आजूबाजूला शोधणं, हे ते विसरभोळेपणाचं प्रतीक जे काय चार्ली हे करतो, किंवा एक निरागसपणाचं, आणि जेवढा तो गबाळा राहतो ते सगळं मीनेला शोभतं. म्हणजे मीनेकडं जातच ते. बेसिकली ते फार नीट नेटके राहण्याच्या बाबत प्रसिद्ध नसतात आणि कुठलाच निर्णय न घेण्यामुळं बऱ्याच वेळेला त्यांच्यावर प्रकरणं शेकटत असतात. तर हाच चंद्र जर समजा मीनेचा आहे आणि तो पहिल्या राशीत, म्हणजे ते गुरुच्या द्विस्वभाव राशीतील चंद्र, तोही असा पहिल्या ठिकाणी आला तर ही व्यक्ती गोड खाऊ आहे, ही व्यक्ती प्रचंड भातप्रिय आहे, हे पहिले लक्षात घ्यायचं. डिसिजन मेकिंग शून्य आहे. कुठला डिसिजन कधी घ्यावा, आज सगळ्याच गोष्टींवरती परावलंबी आहे. कधीही तुम्ही बघा मीनेचे व्यक्ती असं 4 वेळा विचारतात, तुला काय वाटतं रे, मी बरोबर करतेय ना, की मी बरोबर करतोय ना, नाही तू म्हणशील तसं. सगळ्या जबाबदाऱ्या त्या जोडीदारावर किंवा दुसऱ्या मित्रावर मैत्रिणीवर ढकलून देण्यात हुशार असतात. त्यांना त्या जबाबदाऱ्या नको असतात, कारण त्यांना त्या झेपतच नसतात.
कुठल्या मार्गाने जायचं, जायचं ठिकाण ठरलेलं आहे, पण त्याला जाताना दोन रस्त्यांनी जाता येतं असं जर लक्षात आलं तर कुठल्या मार्गाने जायचं याचा निर्णय त्यांना दिवसभर घेता येईल का नाही सांगता येत नाही. तो निर्णय व्हायच्या आधी कदाचित 4 वेळा त्यांना जाऊन येता आलं असतं, इतका वेळ त्यांचं ते गोंधळलेला अवस्था असते. हाच चंद्र जर दुसऱ्या स्थानावर गेला तर तो थोडीशी आर्थिक सुबत्ता देतो. त्यांचं बावळटपण झाकण्या इतपत त्यांना हुशारी देतो, पण डिसिजन न घेण्याचा स्वभाव मात्र तसाच असतो. दुसऱ्या स्थानावरचा चंद्र थोडंफार का होईना तिखट खायला शिकवतो. हां, यांना कोल्हापुरी देऊन उपयोग नसतो, कारण नंतर 4 दिवस ते जाळ काढत राहतात. त्यामुळं मीडियम स्पायसी याच्यावर ते खुश असतात. या चंद्राला भटकण्याची आवड आहे, पण कुठं भटकायला जावं हे कधीच कळत नाही, त्यामुळं अचूकपणे चुकीच्या जागी ते पोचतात आणि मग मार खातात. म्हणजे मग ते काय गोंधळ व्हायचा तो होऊन जातो. हा एक आहे, पण हा चंद्र तेवढा प्रामाणिकही आहे. हाच चंद्र तिसऱ्या स्थानात गेला तर बघा ना, स्थान आहे पराक्रमाचं, स्थान आहे यशस्वीतेचं, आणि तिथं ही गबाळी व्यक्ती डिसिजन न घेऊ शकणारी जर पोचली तर काय होईल तिचं? मानसिक कोंडमारा होतो तिथं या व्यक्तीचा. मीनेचा तिसरा चंद्र हा स्वतःचाच मानसिक कोंडमारा करून घेणारा चंद्र आहे. एक आहे. हा चंद्र दिलेलं काम परफेक्ट पूर्ण करण्यात हुशार आहे, पण आपण म्हणतो ना सांगकाम्या नऊनाम्या नको, तसा हा चंद्र आहे. तुम्ही त्याला जे काम सांगाल आणि ज्या पद्धतीनं करायला सांगाल ते त्याच पद्धतीनं सांगितल्याप्रमाणे तो पूर्ण करणार. पण तुम्ही त्यानंतर त्याला जर विचारलं अरे हे कसं केलं, नाही ठीक आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलं, पण कसं कसं केलं त्याला एक्सप्लेन नाही करता येणार. हे काम करता येईल पण एक्सप्लेनेशन करण्यात तो कमी पडेल, असा तो चंद्र आहे. हा चंद्र चौथ्या स्थानात गेला आणि तो जर स्त्री ग्रह असेल, म्हणजे ती व्यक्ती जर स्त्री असेल ना, तर ती उत्कृष्ट घर चालवते. म्हणजे सासू सासऱ्या किंवा आजे सासऱ्यापासून नातवांपर्यंतचं काम सिस्टमॅटिकली करणं आणि त्यांना खुश ठेवणं, हा स्त्री चंद्र असेल चौथ्यातला तर ते पार पाडते. पण तो जर पुरुष चंद्र असेल तर तो कार्यस्थळी या सगळ्या गोष्टी करत असेल, घरात रमणार नाही तो. आपण ज्याला साधारण विद्यार्थी म्हणतो ना, म्हणजे अगदीच ढ नाही पण हुशारही नाही बरं का, हां बऱ्यापैकी जमतं त्याला, असे विद्यार्थी ज्या कॅटेगरीत येतात ना ते पाचव्या स्थानी चंद्र असलेले असतात. मीन रास, विद्यास्थान आणि चंद्र, ते डोकंच तेवढं चालणार नाही मग. म्हणजे येत असतं उत्तर त्यांना 100 मार्काची, पण लिहिली जातात त्यांच्याकडनं 70च मार्काची. कारण पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे का तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे, आपल्या त्या याच्यात जमलिंग गोंधळ जास्त होतो. मग इथं हे लिहू का? खूप वेळेला जर तुम्हाला असं एखाद्या व्यक्तीचा पेपर बघताना तुमच्या जर लक्षात आलं ना, प्रश्न क्रमांक लिहिलेला असतो ना, अख्खं उत्तर लिहिलेलं असतं, असे सगळी उत्तर लिहून झाल्यानंतर कधीतरी पेन बदलला गेलेला असतो मध्येच, आणि मग त्या बदललेल्या पेनाने प्रश्नाचा क्रमांक टाकलेला असतो. आणि ते पहिले उत्तर लिहून काढतात आणि मग पेपरमधल्या कुठल्या प्रश्नाचंही उत्तर पहिल्या का तिसऱ्या याची गॅरंटी करतात आणि मग तो आकडा टाकतात तिथं. पाचवा चंद्र तोही मीनेचा. हा सहावा गेला तर यांना फारशी शत्रू नसतो, पण यांचे टिंगल टवाळी करणारे भरपूर असतात. ते स्थूल ते काया असल्यामुळं असेल, बुद्धिमत्तेमुळं असेल किंवा अजून कोणत्या कारणाने असेल, पण ते टवाळीचाच विषय असतात. ती व्यक्तीच्या धांदरटपणाबद्दल नुसतं त्या व्यक्तीचं नाव घेतलं तरी बरेच जण हसणारे असतात खदा खदा. तसं ते करत असतात आणि ते त्यांच्या नकळत त्यांच्या हातनं होत असतं.